अ कारभारी मी आले हेलिकॉप्टरनी, तुम्ही म्हणला होता सकाळी.
हेलिकॉप्टर कुठं हे केलंय, उतरावलंय
ते काय त्या तिकडे त्या माळाला उतरावलं. इथं जागा कुठे आहे आपल्या रानात?
बाळाला उतरावलंय होय.
हा तुम्ही सांगितलं सकाळी हेलिकॉप्टरनी.
आवाज नाही काय नाही हेलिकॉप्टरचा.
नाही ते तिकडे माळाला लांब उभा केल्यामुळे नाही आला वा आवाज.
असं होय. हा हा
आता तुम्ही म्हणला हेलिकॉप्टरनी ये म्हणल्यावर मग आली मी हेलिकॉप्टरनी.
हा.
कारभार मंडळी काय झालं, सकाळी घरी आलो हे रानातून कांदा भिजवत होतं. त्यावेळेस मला म्हणलं येते का तू लगेच, तर मी म्हणलं नाही मी पाठीमागणं येते भात वाटून ही. तर मला न्यायला येताना का मी गाडीवर येऊ, ते काय सॉरी <laughs> न्यायला येता का मी चालत येऊ, तर मला म्हणलं ये हेलिकॉप्टरनी. तर मग आता मग आले रानात म्हणल्यावर मग त्यांना म्हणलं की आले मी हेलिकॉप्टरनी. थोडं असं सकाळी आमचं चेष्टाने झालं होतं बोलणं, त्यामुळं आता म्हणलं तसंच बोलावं त्यांना हेलिकॉप्टरने आले म्हणून. बघा कांदा भिजवायचं काम चालू आहे. काल तुम्हाला म्हणलेलं कांदा भिजवायच्यात उद्या, तर सकाळपासून भिजवतात कारभारी. आता कधी औषध मारायचं ह्याला?
दोन तीन दिवसांनी.
दोन तीन दिवसांनी का उद्या?
उद्या का ओलं
हा नाही नाही हे अजून भिजवायचं राहिलंय थोडं. हे दोन पाडगी राहिल्यात अजून.
हडकून द्यावं लागेल ना थोडं मग.
हे दोन पाडगी उद्याच होणार आता भिजवायची, आज थोडंच होईन ह्यातलं निम्म.
हा, आज थोडं होईल.
बरोबर आहे, दोन दिवसांनीच भिजवायला जाईन.
हडकल्यावर.
भिजवायचं भिजवायचं कसं व? औषध मारायचं <laughs> औषध मारायचं म्हणा की डबल भिजवून काय करता अजून?
मारायचं.
मोबाईल चालू केला तुम्हाला बी बोलायचं सुचाना.
घाबरलो रे मी.
घाबरला वय. एखाद्या पिक्चर मध्ये ऍड करायला लावल्यावर तर काय तुम्ही कसं बोलायचंय?
घाबरलो रे तुला मी.
मला घाबरला का मोबाईल पुढं बोलायला घाबरला? मला घाबरून कसं जमल? बरोबर का नाही मंडळी? मला घाबरून कसं जमल? मी नांदाय आली का ते नांदाय आल्यात? ते नांदाय <laughs> मी नांदायला आले म्हणून मलाच घाबरावं लागेल त्यांना, बरोबर आहे का नाही? का हो फुटाफुटी लय होती या.
हा.
पण एवढं खरं आहे, तिकडची दोन पाडगी मी भिजावली मंडळी, तर सगळ्या प्रत्येक पहिल्यांदा दा पहिलं दारं भिजवायचं होतं ते रान, तर प्रत्येक दाराला मी वाळलं मकवान लावलं. पण इकडचं पाडगं कारभाऱ्यांनी पहिल्यांदा भिजावलं होतं, तर इकडं कशालाच काय लावलं नाही, त्यामुळे हे फुटतंय. आता इकडचं दारं मी सगळं भिजावलेलं आहे, त्यामुळे एक सुद्धा फुटत नसतंय, कारण मी सगळ्याला वाळलं मकवान लावलंय. हे जुनं शेतकरी मी नांदाय आल्यावर दारं मोडायला लागले, पण ही पहिल्यापासून दारी मोडणार तरी त्यांनी ते केलं नाही.
बरोबर आहे का नाही? तिकडं फुटतं का असं? नाही ना फुटत. मग लावलंय कोणी ते? मी लावलंय तशी आयडिया केली म्हणून तर ते फुटत नाही. तुमचं प्रत्येक दार हक फुटलं, हक फुटलं, हक फुटलं, हक फुटलं. <laughs> बघा कसं शेतकऱ्याचं हाल आहेत का नाही. एकीकडे दारं दिस तर दुसरीकडे दारं फुटून बसतं या. त्यात काळं रान असल्यामुळं माती काय अशी आवळून राही नाही.
ही लावायचं ग कोंबड्या कोंबड्या
काय हो? हा मग ते आपल्याला आधीच तिकडून आणाय पाहिजे होतं माळावरून मकाचं ते ब- काय म्हणतात त्याला,
कोंबड्या म्हणतो आपण.
कोंबड्या ना. हा हा मा मंडळी आमच्याकडे ती मका केलेला पाला असतो का नाही त्याला कोंबड्या म्हणतात, कोंबड्या.
पाला म्हणायचं, कोंबड्या म्हणतो. कोंबड्या म्हणायचं, कोंबड्या.
काय इथं रानात हाण
दोन पायाच्या कोंबड्या.
दोन पायाच्या, चार पाय असतात कोंबड्याला, दोनच असतात. आता काय करता, सगळं बसवता. तर चला मंडळी घेतो आता ती थोडंसं देते त्यांना इथं आणून काहीतरी दाऱ्याला लावायला, कारण लय दारं फुटायला लागले, फुटाफुटीच होती या. आता किती दोन दोनदा झालं त्या जागेवर द्यायचं दार तरी फुटतंय. आता बसावलं केली आयडिया कारभारीने. बघा मकवानाचं पाचट बसावलं, त्याच्यावर माती टाकली. तर चला घेतो भिजवून, भेटू उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.